भाजपचे कार्यकारी अध्यक्ष जे. पी. नड्डा आज पुन्हा राज्यात येणार. जे. पी. नड्डा यांची नागपूर इथे दुपारी 12 वाजता बाईक रॅली, या बाईक रॅलीमध्ये होणार ते सहभागी. aditya thackeray यांची जनआशीर्वाद यात्रा आज कल्याण डोंबिवली इथे दाखल होणार. ठाण्यामध्ये मंगळवारी जनआशीर्वाद यात्रा होती. इलाका हमारा है, धमाका भी हम करेंगे. नालासोपाऱ्यात हितेंद्र ठाकूरांना aditya thackeray यांचं खुलं आव्हान. प्रदीप शर्मांना सेना मैदानात उतरवण्याचे दिले संकेत. लोकसभा निवडणुकीतील पराभूतांनी आता विधानसभाही लढवण्याचे आदेश. काँग्रेस हायकमांडनं दिले आदेश. अशोक चव्हाण, sushil kumar shinde दिग्गजांना देण्यात आले आदेश. पक्षात नवचैतन्य फुंकण्याचा प्रयत्न. आज केंद्र निवडणूक आयोगाची mumbai मध्ये पत्रकार परिषद. संध्याकाळी 6 वाजता होणार पत्रकार परिषद. mumbai च्या दादरमध्ये सामान्यांसाठी 8 मजली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं राहणार. सिद्धिविनायक मंदिर आणि bmc याबाबतचा करार. केंद्रीय अर्थ मंत्रालयानं PF वरील व्याजदर वाढीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता 2018-19 या आर्थिक वर्षासाठी PF वर 8.65% दराने व्याज मिळणार. पूर्व mumbai च्या शिवाजीनगर भागात अल्पवयीन मुलानं शिक्षिकेचा निर्घृणपणे केला खून. पैसे द्यायला नकार दिला म्हणून मुलानं शिक्षिकेचा घेतला जीव. mumbai महापालिकेचा खड्ड्यांबाबत अजब दावा. मुंबईकरांनी खड्ड्यांबाबत केलेल्या 4351 तक्रारीनंतर 4001 ठिकाणचे खड्डे बुजवल्याचा दावा पालिकेनं केलाय. पालिकेच्या लेखी अहवालात mumbai मध्ये अवघे 350 खड्डे उरले. mumbai पाठोपाठ नागपूरमध्येही रस्त्यांची चाळण. पावसाळ्यात डांबर मिळत नाही म्हणून खड्डे बुजवता येत नाहीत, अजब उत्तर महापौरांनी दिलंय. बॉम्ब निकामी करण्यासाठी मध्य रेल्वे सुरक्षा दलाच्या mumbai विभागात पहिल्यांदाच बॉम्ब शोधक आणि नाशक पथक दाखल केलं जाणार. 20 सप्टेंबरला या नवीन सुरक्षा यंत्रणेचं उद्घाटन करण्यात येणार अशी माहिती सुरक्षा दलानं दिली. भगवे वस्त्र परिधान केलेले लोक मंदिरांमध्ये बलात्कार करतात, हा आपला धर्म आहे का, असं वादग्रस्त विधान दिग्विजय सिंहांनी केलं होतं. त्यावर येण्यास सुरुवात झाल्या प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेट स्वरूपात मिळालेल्या भेटवस्तूंचा 14 सप्टेंबरपासून लिलाव सुरू होणार. यातील एका फोटो फ्रेमचा तब्बल 1 कोटी रुपयांना लिलाव.
पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग, एक दिवस तिथे भारताचा अंमल असेल असं महत्त्वाचं विधान परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केलं. औरंगाबादमध्ये पत्नीनं चाकूने भोसकून केली पतीची हत्या. शैलेश राजपूत असं मृत पतीचं नाव. 6 वर्षीय चिमुकलीनं नातेवाईकांना माहिती दिल्यानंतर घडला प्रकार आला समोर. नवी दिल्लीमध्ये आज काँग्रेस छाननी समितीची बैठक. सकाळी 10:30 वाजता होणार बैठक. काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा sonia gandhi च्या अध्यक्षतेखाली होणार बैठक. rahul gandhi चा पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधात जोरदार हल्लाबोल. जम्मू काश्मीरमध्ये राजकीय पोकळी निर्माण करण्यासाठी फारुख अब्दुल्लांसह यांसारख्या नेत्यांना अटक करून राष्ट्रद्रोही ठरवण्यात येत असल्याचा rahul gandhi चा आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुढील आठवड्यात global goalkeepar पुरस्कार देऊन बिल आणि मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या वतीनं गौरवण्यात येणार. JNUSU निवडणुकीत चारही डाव्या संघटनांचा विजय. या गटाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आयशी घोष यांनी अभाविपच्या मनीष जांगीड यांचा केला पराभव.